तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विटाच्या ओम ज्वेलर्स मध्ये विटातील प्रथमच सोन्याचे शंभर टक्के बी आय एस नाईन वन सिक्स होलमार्क ज्वेलरी शोरूम डी प्रमाणित सर्व दागिने ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू तर मग एक वेळ अवश्य भेट द्या आमचा पत्ता ओम ज्वेलर्स सरापेट बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा श्री भगवान ढमाले गार्डीकर डॉक्टर विशाल शिंदे मोराळे पूर्ण स्मारक लोकार्पण सोहळा जो झाला लोकतीर्थ त्याचा वर्षपूर्ती समारंभ या ठिकाणी होतो या कार्यक्रमाला उपस्थित राज्याचे ने नेते आणि आमचे सहकारी विजय वाटेटेवारजी या सांगलीतले खासदार आणि लोकसभेमध्ये चांगल्या पद्धतीने काम करत आहेत ते खासदार विशाल पाटील विक्रमजी सावंत महेंद्र पलाड इंद्रजीतजी मोहिते रघुनाथ दादा शांताराम बापू किसन बापू पाटील साहेब जे के बापू दिलीपराव सूर्वंशी उत्तम पवार चंदूशेठ कदम विमराम मोते आदरणीय काकी अस्मिताताई स्वप्नाली आणि ज्यांच्यामुळं आपण कदम साहेबांचा वारसा खऱ्या अर्थाने पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न फक्त नाही सांगलीमध्ये नाही महाराष्ट्रामध्ये नाही तर देशामध्ये घेऊन जातात ते आमचे लहान बांधव कदम मुंबई कदमसाहेबांच्या प्रेम करणाऱ्या सर्व सरकारी एका बाजूला हा कार्यक्रम करत असताना कार्यक्रमामध्ये थोडा उत्साह आपण बघतो आणि दुसऱ्या बाजूला कदम साहेब आपल्या सगळ्यांना जाणवते मी काल ऑफिसला की मी कदम साहेबांच्या कार्यक्रमाला निघालोय त्यांनी व्हिडिओ पाठवला विश्वजित आणि त्यामध्ये जे पहिलं वाक्य म्हणतात सतेज पाटील माझा मानसपत्र म्हणजे एवढ्या मी फक्ता पाणी आहे कारण की त्यांनी भाषणामध्येच कोल्हापूर मधल्या एका कार्यक्रमात ते मला वाटतंय सोळा सहा नवांचा निवडणूक झाल्यानंतर एका कृषी प्रदर्शनला अशोकराव चव्हाण साहेब ते सगळे आले होते एक दिलखुलास व्यक्तिमत्व आम्हाला ज्येष्ठत्वाच्या एक आणि सगळ्यांना व्यक्तिमत्व म्हणून आदरणीय कदम साहेबांच्याकडे तुम्ही आम्ही सगळेजणच पाहायचो कारण की या ज्या पद्धतीनं आपला मतदारसंघ घडवला सांगली घडवली महाराष्ट्र घडवला तसंच देशामध्ये देखील स्वतःचा धबधबा हा कर्तृत्वाने निर्माण करणारा व्यक्तिमत्व म्हणून आदरणीय कदम साहेबांच्याकडे आपण सगळेजण पाहतो आज कदम साहेब गेल्यानंतर एक मोठी पोकळी या महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली सांगली जिल्ह्यामध्ये तर झाली मतदारसंघामध्ये दे देखील झाली परंतु मला थोड गेल्या वर्ष दोन वर्षामध्ये विश्वजित लहान भावाप्रमाणे आम्ही विश्वजित बरो आम्ही सगळी मंडळी असतो मला अतिशय एका गोष्टीचं समाधान आहे विश्वजित तोंडावर बोलतो अशातला तो विषय नाही परंतु ज्या पद्धतीनं एक बहुमूल्य व्यक्तिमत्व कदम साहेबांनी सांगतोय जे लाजात एक लाईव्ह इमेज म्हणतो आपण ज्यांची तुलना आपण कधी आपल्या आयुष्यामध्ये आपली तुलना त्यांच्यावर करू शकत नाही असं व्यक्तिमत्व गेल्यानंतर दे पावलावर पाऊल टाकणं फार अवघड काम त्या ठिकाणी असत परंतु हे अवघड काम सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने विश्वजित करतात याचा आनंद मला निश्चितपणे आणि अनेकदा त्याचा अनुभव आम्हाला सगळ्या मंडळींना आज देखील या ठिकाणी कदम साहेबांच्यावर बोला गेलो तो दिवस जाईल एवढं बोलण्यासारखं आपल्या सगळ्यांच्या समोर त्या ठिकाणी मी सांगत होतो कॅबिनेटमध्ये ज्यावेळी उल्लेख खात होत की कुंडलला फॉरेस्टची अकॅडमी त्या ठिकाणी झाली आणि कॅबिनेटमध्ये ज्यावेळी हा प्रस्ताव आला त्यावेळी काही मंत्री म्हणले फॉरेस्ट कुठं आहे तेवढं जरा आम्हाला दाखवा विदर्भात फॉरेस्ट जास्त आहे कुठ आहे परंतु कदम साहेबांच्या समोर बोलायची कोणाची टाक नव्हती माझा प्रस्ताव आहे का बस कोणी बोलायचं नाही <laughs> म्हणजे संघात जे म्हणायचे जे तसं ते कॅबिनेट मध्ये माझा प्रस्ताव आहे कोणी बोलायचं नाही मग सगळे चिटिचणी त्या प्रस्तावाला मान्यता द्यायची एवढा वट त्या व्यक्तिमत्वानं कर्तृत्वानं आणि स्वतःच्या निर्णय क्षमतेने या ठिकाणी मिळवला होता मला आज देखील आठवते आहे पृथ्वीराज चव्हाण असताना आम्ही दुष्काळ होता दुष्काळामध्ये अनेक महाराष्ट्रामध्ये फिरायचो मी कदम कदमसेमने पृथ्वीराज बाबा अनेकदा हेलिकॉप्टर मध्ये जायचो मला आज देखील आठवते कटाव मध्ये जय कुमारपुरे हे एवढे भांडले की अजून दोन चार चार जे पाहिजे पृथ्वीराज बाबांचा स्वभाव विचारायला माहित आहे बाबा म्हणायचे हो ते सगळे नियम दोघे आपण व्यवस्थित गेल्यावर मुंबईला गेल्यावर आपण निर्णय घेऊया नेमकी जनावर असणार का बरोबर आहे त्यांचं काही चुकीचं नव्हतं परंतु कदमसाहेब आमच्याबरोबर असल्यामुळे विषय नव्हता कदम साहेबांनी तिथनच बोट लावला प्रवीण परदेशी त्यावेळी सचिव गेले प्रवीण परदेशीने म्हणले हो म्हणजे जया जय आमदार साहेबांची सवय तुम्हाला माहीत आहे जया साहेब चार चावल्या पाहिजेत जे आता तो काळाने संध्याकाळपर्यंत पाठव साहेब म्हटलं आणि मुख्यमंत्री सही लागेल आमच्या सह्या झाल्या तसं का पुढे काय नको हा जो काही त्यांचा बोलण्यातली एक होती किंवा एक पुढच्या अधिकाऱ्यांना देखील माहीत असायचं ते बोलतात ते योग्य बोलतात आणि मला आठवते त्यावेळी देखील आम्ही ज्यावेळी टेक ऑफ केलं मानखंडावर आणि परत राज्यपाल महोदला त्या ठिकाणी पोहोचलो तोपर्यंत जे आर झाला होता जयकुमार गोरेंचा फोन आला होता आणि एका निर्णयामुळे नाही दुसऱ्या निर्णयामुळे नाही तर हजारो निर्णय असे कदम साहेबांनी आपल्या आयुष्यामध्ये घेतले इथं बसणाऱ्या प्रत्येक माणसाच्या हृदयापर्यंत ते निर्णय पोहोचलेले तेवढं काम आणि कर्तृत्व कदम साहेबांनी या ठिकाणी केलं पुढची शंभर वर्ष आम्ही त्यांना विसरू शकत नाही एवढे उपकार तुमच्यावर कदम कदमसाहेबांचे हे आपण लक्षात आणि याची जाण आजच्या काळामध्ये ठेवणं च्या शतकामध्ये ठेवणं गरजेचं आहे कारण की आज जुनी माणसं बऱ्याचदा म्हणतात कलयुग आहे सकाळी भेटणारा माणूस दुपारी कुठं असेल संध्याकाळी कुठं असेल हे माहिती नाही असं वास्तव्य या आजच्या परिस्थितीमध्ये राजकारणामध्ये आहे परंतु याही परिस्थितीमध्ये माझी आपल्याला विनंती असणार आहे ज्या माणसाचं कर्तृत्व आपण मान्य करतो ज्या माणसानं परीसाप्रमाणे तुमच्या आमच्या आयुष्याला हात लावला आणि आपल्या आयुष्याचं सोनं झालं असेल तर पुढच्या बाग थाप्या त्या व्यक्तिमत्वाला चालणार नाही ही भूमिका आपल्याला या ठिकाणी आहे आज आम्ही टेंबो ताक्याची चर्चा करतो मी म्हटलं विश्वजितना मी मगाशी म्हंटल म्हटलं एक कल्पना दिली की उद्याच्या पिढीला सांगणं गरजेचं आहे मागच्या पिढीला माहित आहे साहेबांनी काय केलं एसटी कुठल्या गावामध्ये नव्हती त्यावेळेची परिस्थिती मागच्या पिढीने या ठिकाणी बघितलेल्या आहे ताकारी नव्हतं पाण्याचे हाल काय होते मागच्या पिढीने बघितलेल्या आहे आजच्या इंस्टाग्राम पिढीला आम्हाला त्याची कल्पना नाही आज इंस्टाग्राम असणाऱ्या पिढीला कल्पना नाही काय योगदान या कुटुंबाने दिलेलं आहे काय पद्धतीने कदम सेवन या ठिकाणी कष्ट केलेले आहेत याची माहिती देणे गरजेचं आहे आणि म्हणून मी विश्वजित मगाशी सांगितलं आठ तारखेला वाढदिवस कदम सेवनचा असतो हे हजारो निर्णय दर हे लोकांच्या पर्यंत पोहोचवायचं एक उपक्रम या ठिकाणी आता सांगणं गरजेचं आहे काय केलं हे सांगणं त्या ठिकाणी अत्यंत महत्वाचं आहे एक जुनी मन आहे त्या ठिकाणी चिंत्या पाहून विकायला बसतो गर्दी होईल ना सोनं पाहून चिंत्या विकायला बसलो गर्दी हटे ना असा आजचा युग आहे असा आजचा युग आहे की केलेलं काम सांगणं गरजेचं आहे लोकांच्या पर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे आणि मला तर वाटतं कदम पंचवीस वर्ष आपल्याला काम सांगता असं काम कदम साहेबांनी केलं आणि म्हणून हे काम लोकांच्या पर्यंत घेऊन जाणार आणि आज तुमचं बऱ्याचदा आमच्या सरकारला मागच्या पिढीच सांगितलं जातं मी डी साहेबांचा मुलगा आहे विश्वजित पथकला कदम साहेबांचं चिरंजीव आहे साहेबांचं वेगळं होतं तुमचं वेगळं असं म्हटलं जात परंतु आज मला अतिशय आनंद वाटतो मी तुमच्यासाठी सांगतो मी मध्ये दोन कार्यक्रम विश्वजित बोलवलं होतं विश्वजित मधले तारीख मी दिली होती मला आहे मला म्हणजे मला पहिल्यांदाच झाला म्हणजे पूर्वी कधी बोलवलं तर विश्वजित काय ना काय करून ऍडजस्ट व्हायचे हे तुमच्या बद्दलची प्रेम तुमच्या बद्दलची निष्ठा ही आता निश्चितपणे विश्वजितांच्या माध्यमातून मला आज दिसून की मला पलूसकडे काय कार्यक्रम आहे म्हटले साहेब पुढची तारीख द्या मी नक्की पुढच्या या नेतृत्व या कळफलस कडेगावला कदम साहेबांच्या नंतर या ठिकाणी मिळाले मगाशी त्याची उल्लेख झाला चर्चा झाली कदम साहेबांच्या नंतर काय असा प्रश्न जो निर्माण झाला होता मला वाटते तो प्रश्न आता संपलेला आहे तुमच्यासाठी विश्वजीन तयार आहे या ठिकाणी सहकार्य केलं आणि कदम विश्वजित सांगितलं म्हणून परंतु मी म्हटलं आता लढाई करायची आहे तर कदम कधी आटले नाही कदम साहेबांनी कधी एकदा निर्णय घेतला की मागे कधी बघितलं नाही म्हटलं तुम्ही वाढ सगळेजण आम्ही तुमच्या बरोबर आहे निवडून आल्यावर सगळं विसरतात म्हटलं काय कोण विचार ते काय केलं त्यामुळे निवडून आलं पहिल्या दिवशी गर्गनाला भेटून आलं मागचं काय झालं ते सगळं विसरलं जात आणि ती गरज देखील चाललं त्या वीज ती गरज देखील प्रामुख्याने त्याला का विश्वजिंताची लोकसभेला भूमिका आहे विशाल पाटलाला तिकीट मिळावा म्हणून तर मला वाटतं दिल्लीवाल्या हा वीज साऱ्या दिल्लीच्या कले असते विशाला तिकीट मिळावं म्हणून परंतु शेवटी महाविकास आघाडी होती आमच्याही काही मर्यादा होत्या आणि त्या मर्यादेमध्ये ते शक्य झालं नाही परंतु शेवटी खासदार निवडून देण्याचं काम या ठिकाणी केलं आणि काँग्रेस पक्षाचा नव्याण्णवचा आकडा शंभर वर विशाल पाटलांच्या नव्याण्णवचा आकडा शंभर वर हा विशाल पाटलांच्या वर पोचला आणि त्यात सिंहांचा वाटा विश्वजित कदमचा होता हे आपल्याला नाकारण या ठिकाणी आज हे नेतृत्व आलेलं आहे मी परवा बिहारला गेलो मी स्वप्नाने बरोबर वाराणसीला गेलो तिथं पाटील महाराष्ट्रावर लगेच महाराष्ट्रातील कोण आहे कालो की सांगते माझं लहान बघायचं बातमी मागणार का म्हणजे बिहारला गेलो बरोबर पाच सहा दिवस राहुल गांधींच्या सभेला बिहारला होतो म्हणजे एक माणूस मला भेटला नाही असं नाही की जो मी श्रेष्ठ वळकत नाही म्हणजे जाईल ते हे सांगण्यावरचा उद्देश माझा एवढाच आहे विश्वजीतची स्तुती करणं उद्देश नाही तुम्हाला तुमच्या नेत्याचे त्या ठिकाणी कळलं पाहिजे नेता किती मोठा आहे हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे माझी इच्छा आहे हे महात्मा नेता तुम्ही म्हणता कदम साहेबांचा आशीर्वाद होता कर्तृत्व परंतु शेवटी कर्तृत्व सिद्ध करणारी पिढी सुद्धा असली पाहिजे आम्हाला कदम साहेबांचा आशीर्वाद असला तरी कर्तृत्वानं विश्वजित स्वतःच नाव आज सांगली नाही महाराष्ट्र नाही तर देशामध्ये करण्याचं काम प्रामुख्याने त्या ठिकाणी केलं आणि म्हणून या कर्तृत्व नेतृत्वाला जोपासणं ही तुमची गरज त्याचे भविष्य काळ त्या ठिकाणी असणार ज्याचा उल्लेख विश्वजितने केला आता काँग्रेस मध्ये आम्ही काही ठराविक मंडळी या ठिकाणी आहोत

चाकर हो आणि ती माणसं मात्र तीन तीन चार चार लाख रुपयात चोरी होत्या हा मुद्दा घेऊन राहुल गांधी पुढे जात आहेत तुमची आमची जबाबदारी उद्याच्या भविष्य काळात असणार आहे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका हे आपल्यासाठी महत्वाचे असतात प्रारूप आता झालेला पंधरा तारखेला आमची हायकोर्टात कोल्हापूरची केस आहे त्याचा निकाल लागला की या निवडणुकीचा मार्ग जिल्हा परिषदचा रिकामा होईल माझ्या आजच्या या निमित्ताला या व्यासपीठावरून माझ्या आजपासून कामाला विश्वजित कदम तुमचा नेता आहे कदम विश्वजित कदमला जर मोठं बघायचा असेल विश्वजित कदमला जर महाराष्ट्राच्या नकाशावर झलकवायचं असेल तर शंभर टक्के

तर तुमची सात दलं मिळणं हे उद्याच्या काळात अत्यंत महत्वाचं आहे तुमची सगळ्यांची इच्छा असेल महाराष्ट्रामध्ये पुन्हा काँग्रेस यायला पाहिजे ना जोरात सांगा पुन्हा काँग्रेस ताकदी नोकरी राहायला पाहिजे असेल तर आम्हाला आमच्या जिल्ह्यामध्ये मतदारसंघामध्ये अडकून ठेवू नका आमच्या 帰れよ。 Obrigado. स्वकर्तृत्वाला स्वाभिमानाने माणसं राहणारी नव्याण्णव टक्के समाजामध्ये आहे हे या गर्दीतून या ठिकाणी लक्ष नव्याण्णव टक्के स्वाभिमानाने राहणारे आणि सगळे सगळी माणसं विश्वजित कर्मांच्या पाठीशी येणारे भविष्यकाळ खंबीरपणे राहतील हा विश्वास या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी या ठिकाणी देतो आणि अतिशय चांगल्या पद्धतीने विश्वजितनं म्हणजे आज आम्ही विधानसभेमध्ये देखील अनेक भाषणामध्ये म्हणजे पहिल्यांदा निवडून आल्यानंतर भाषण करायला विश्वजित भाग कुठं बघायचे परंतु आता मात्र कुठलाही प्रश्न असू दे कुठलाही विषय असू दे विधिमंडळामध्ये विरोधी पक्ष म्हणून मांडण्याचं काम सातत्यानं तुमच्या भागातला कुठलाही प्रश्न असू दे महाराष्ट्राचा प्रश्न असू दे आणि म्हणून या रत्नाला जोपासण ही तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी असतात आमचं भलं कधी होणार आहे आमचं नेतृत्व व्यवस्थित असेल तर आमचं भलं होणार आहे आणि हे नेतृत्व ने व्यवस्थित ठेवायचं असेल तर निवडणुका महत्वाच्या असतात नेतृत्वाला महाराष्ट्रामध्ये मुंबईच्या काँग्रेस कमिटीमध्ये ज्यावेळी विश्वजित कदम जिल्हा परिषद नंतर येते त्यावेळी ताप मारून त्यांना सांगता आलं पाहिजे की सांगलीची जिल्हा परिषद काँग्रेसच्या ताब्यात आहे आहेत आदरणीय या कार्यक्रमाच्या निमित्तानं उद्याच्या भविष्यकाळात आपण करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो विजय मी निवडणुका आले की परत आपण पर बॅटिंगला येऊया आम्ही येतोच म्हटलंही की निवडणुकीला नेहमी सातत्याने असतो त्यावेळी विरोधकांचा समाचार त्यावेळी आपण आता बोलायला काय आवश्यकता हो असं वाटत नाही कारण की पुढच्या बाजूला कोण कोणी अजून नाही

आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी युट्यूब चॅनेल आता सबस्क्राईब करा